आज आपण सोप्या पद्धतीने छोले भटुरे कसे करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. साहित्य बघून घेऊया. आपण पावशेर पण काबुली चणे घेतलेले आहेत. ते आता आपण कुकरला 2 शिट्टीमध्ये उकडून घ्यायचे. त्यासाठी अशा प्रकारे आपण गॅसवर कांदे आणि खोबरं भाजून घेतलेले आहे. अशा प्रकारे खोबरं एक तुकडा, 2 कांदे आणि थोडीशी कोथिंबीर. पण हे सगळं मिक्सरमध्ये एकजीव करून घेणार आहोत. आता आपल्याला त्यासाठी जिरं, मोहरी, मिरची पावडर, गोडा मसाला, धनिया पावडर, हा घरचा मसाला आणि हळद आणि चवीपुरतं मीठ. हे पहा, अशा प्रकारे आता आपण हे वाटण तयार करून घेतले. आपले छोले शिजतात ते कुकरला 2 शिट्टी होसपर्यंत आपण मैदा मळून घेऊया. तर आपण त्यामध्ये ओवा असं मॅश करून घ्यायचं आहे हातावर. हे पहा, त्यानंतर थोडंसं मीठ, थोडं तेल टाकायचं, 1 ते 2 चमचे तेल टाकायचे आणि मग ते व्यवस्थित हे पूर्ण असं पहिले करून घ्यायचं एकत्र एकजीव. थोडं थोडंच पाण्याचा वापर करायचा, एकदम पाणी नाही टाकायचं, कारण की मैदा असतो ना, त्या मैद्याला जास्त पाण्याची गरज वाटत नाही. ते हे पहा, तुम्ही बघू शकता आपलं किती पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. आता आपण ह्याला तेलाचा एक हात लावून 2 मिनटं परत त्याला एकजीव करून घ्यायचं आहे पूर्ण व्यवस्थित. आणि आता हे 10 मिनटं पीठ मुरायला ठेवायचं आहे बाजूला. हे पहा, अशा प्रकारे आता आपले हे छोले असे व्यवस्थित शिजून झालेले आहेत. आता आपण त्याला फोडणी देऊन घेऊया. आपण ह्यामध्ये 2 ते 3 चमचे मोठे तेल टाकून घेऊया. तुम्ही ह्यामध्ये तेलाच्या ऐवजी बटरचा पण वापर करू शकता. आता माझ्या मुली बटर वगैरे काही खात नाही, त्यामुळे मी टाकत नाही, पण तुम्ही बटर, तूप सुद्धा वापरू शकता. आता आपण ह्यामध्ये आपलं तेल व्यवस्थित गरम झालेले आहे. आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया 1 चमचा. त्यानंतर 1 चमचा जिरं टाकून घेऊया आपण. अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. आता आपण त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. तर कांदा आणि कोथिंबीर भाजून जे मिश्रण केलं होतं ते आता आपण टाकून घेऊया वाटण. मसाले ॲड करून घेऊया. आपण अर्धा चमचा धनिया पावडर टाकू, अर्धा चमचा गोडा मसाला, हा आपला घरचा मसाला आपण 1 चमचा टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. हे लाल तिखट घेणार आहोत. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. आपण हे सगळे मसाले तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया. जोपर्यंत मसाल्यांना तेल सुटत नाही तोपर्यंत आपण हे व्यवस्थित फ्राय करायचे. आणि आपण आता कच्चे मसाले वापरले नाहीत. कच्चे याचा अर्थ कसं की तुम्ही खोबरं असं डायरेक्ट न भाजता वापरलेलं नाही आहे वाटणामध्ये, कांदाही तुम्ही भाजून वापरलाय, त्याच्यामुळे आपण हे 2 मिनटं फक्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे.
हे पहा, तुम्ही बघू शकता आपला मसाला किती व्यवस्थित झालेला आहे. आता आता आपण यामध्ये जे आपले शिजवलेले छोले आहेत ते टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आपल्याला, तर तुम्ही गरम पाणीच ॲड करायचं, थंड पाणी ॲड करायचं नाही आहे. आणि पाणी तुम्हाला पाहिजे तेवढंच तुम्ही पातळ करायचं आहे, पण जास्त करून ही भाजी पातळ छान नाही वाटत, ही जरा घट्टच भाजी पाहिजे. आणि ह्यामध्ये आपण एक्स्ट्रा पाणी नाही टाकणार, जे छोले शिजवलेलं पाणी आपण तेच ह्यामध्ये ॲड करणार आहोत. ह्याला एक उकळी काढून घेऊया आणि मग आपले छोले खाण्यासाठी तयार आहेत. अशा प्रकारे आता आपण हे पिठाचे गोळे करून घेऊया. आणि आपलं पीठ किती व्यवस्थित मुरलं आहे बघा तुम्ही. आता हे असेच लाटून घ्यायचे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं जर चिकटत असेल पीठ पोलपटला, तर तुम्ही थोडंसं तेल लावा. सुक्कं पीठ क्वचित तुम्ही थोडंसं लावलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे नॉर्मली, आणि हे अशा प्रकारे करायचं आहे. याचा असा गोल करून घ्यायचा आहे, पण लाटून घ्यायचे. आता हे भटोरे करून घेतलेले आहेत. एवढ्या साईजचे तुम्ही ते करायचे आहेत. जे सगळे भटोरे करून घेऊया आणि मग त्याला डीप फ्राय करू. व्यवस्थित गरम झालेला आहे, आपण त्यामध्ये भटोरे सोडून देऊया. अशा प्रकारे आपण हा भटोरा तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले भटुरे किती व्यवस्थित फुलले आहेत. आता हे एका बाजूने फ्राय झाले, आता आपण दुसऱ्या बाजूने फ्राय करून घेऊया. किती व्यवस्थित फुललेले आहेत. आता अशा प्रकारे आपण सगळे फ्राय करून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता आपले भटुरे किती व्यवस्थित असे फुगलेले आहेत टम. हे पहा, आणि आपली भाजी पण व्यवस्थित झालेली आहे. ह्याबरोबर तुम्ही असा लिंबू, गोल कांदा चिरून तो ह्याच्याबरोबर तुम्ही सॅलेड म्हणून खाऊ शकता.